रामकृष्ण हरी मंडळी, आपण सर्वजण सुखी समाधानी आनंदी असाल ही अपेक्षा करतो. आज आपण या व्हिडिओमध्ये धूमपानाच्या मध्ये जे आपण क वाजवतो, क, ते क वजनदार कसं वाजल, वजनदार वजनामध्ये कसं वाजलं पाहिजे. आपण आधार असा हात टाकतो पण ते कचा आवाज येत नाही, पण त्या कचा आवाज येण्यासाठी असा कत असा जोरात आवाज ऐकू येण्यासाठी हातामध्ये तसं वजन बसण्यासाठी काय करावं लागेल, त्यासाठी अक्षराचा कोणत्या रियाज करायचा, हे सर्व आपण या व्हिडिओमध्ये पद्धतशीर शिकणार आहोत. त्याचबरोबर इकडे सरपटी वाजवताना सुद्धा आपल्याला हाताला स्पीड कशी येईल हे पण आपण त्यासोबत शिकणार आहोत. तर सर्वप्रथम अक्षर कोणते आहेत हे आपण बघून घेऊ. अक्षर पहिलं क ती टक तिट्ट कत्ता, चार मात्रेमध्ये म्हणायचं क ती टक तिट्ट कत्ता. क मध्ये वाजवायचं. क वाजवत असताना हात पूर्ण आपला हाताचा पंजा पूर्ण पानामध्ये असा वाजवायचा, सेंटरला क सेंटरमध्ये ती ट पुन्हा क पुन्हा ती ट ता, क ती ट क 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 ती ट ता. रियाज करताना एक एक अक्षराचा करायचा. क ती ट क ती ट ता, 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 क ती ट क. क वाजवत असताना आपल्या हातामध्ये या मनगटामध्ये थोडंसं वजन द्यायचं आणि कचा आघात जोरात करायचा. आणि ज्या वेळेला तुम्ही लग्या, सरपट्या, मोकळे तुकडे जे काय बाकीचे बोल वाजवताल त्यावेळेला ह्या कचा रियाज केल्यामुळं त्या अक्षरामध्ये जे काय क येणार आहेत अक्षर क, ते अक्षर तुमच्या वजनामध्ये वाजल्याशिवाय राहणार नाहीत. त्यासाठी क अक्षराचा रियाज या पद्धतीने करायचा. आता फास्टमध्ये क कसं वाजेल तुमचं हे क, त्यामुळे रियाज केला की ऑटोमॅटिक तुमच्या हाताला वजन येऊन जाईल. त्यामुळे फक्त रियाज करणे, त्याशिवाय दुसरा पर्याय नाही. रियाज खूप महत्त्वाचा आहे.
आणि हात वळवण्यासाठी जे जे काही सर्व अक्षरं असतील ते सर्व अक्षरं तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला भेटणारच आहेत. आणि ज्यांना कोणाला तो व्हिडिओ जर सापडत नसेल तर तुम्हाला पुढील व्हिडिओमध्ये हात वळवण्यासाठी लागणारे अक्षरं तुम्हाला सुटसुटीत पद्धतीने एक व्हिडिओ तयार करून दिला जाईल. जर इच्छुक असाल हात वळवण्यासाठीचे पूर्ण टोटल बोल कोणते आहेत, टोटल बोलांवरती जर व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल, इच्छुक असाल तर कमेंटमध्ये मला नक्की सांगा, त्यावर तुम्हाला व्हिडिओ तयार करून दिला जाईल. तुमच्या काही अडचणी असतील, समस्या असतील त्याही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यानुसार तुम्हाला व्हिडिओ तयार करून दिला जाईल. आता बऱ्याच जणांनी अशी कमेंट केली की बोलत असताना महाराजांनी विठ्ठल विठ्ठल भजन घेतल्यानंतर कोणता तुकडा वाजवायचा, त्या ठिकाणी उतरणी कोणती वाजवायची, तर त्यावर आपण एक व्हिडिओ तयार केलेला आहे आपल्या चॅनलवरती, परंतु तो आता खूप दिवस झाला, त्यामुळे आपण नवीन एक व्हिडिओ तयार करू जे की तुम्हाला सर्वांना पाहायला येईल, शिकायला येईल. सर्वप्रथम अगोदर क अक्षर कसं वाजवायचं याचा रियाज करून घ्या, बाकीचे बोल शिकायला तुम्हाला एकदम सोपं जाईल. क ती टक तिट ता, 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 एवढ्याच अक्षराचा रियाज करायचा. तुमच्या धुमपुडीकडे डाव्या हातामध्ये वजन आल्याशिवाय राहणार नाही. हा आपला शब्द. आनंद पखवाजाच्या या चॅनलवरती जर नवीन कुणी हा व्हिडिओ पाहत असाल तर आनंद पखवाजाच्या या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकन घंटीला क्लिक करा. चला तर मग भेटूया आपण असाच नवीन एक बोल प्रकार घेऊन पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सुखी राहा, समाधानी राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरी.